हा धुतलं यांनी का असं काय राहिलंय ना, पोरं फक्त वापरून घ्यायची. ही अठरा ती बावीसची फक्त सीझनला बाहेर काढायची, पंधराची चपटी दिली आणि एवढं मटण दिलं का प्लास्टिकच्या पिशवीत. <laughs> कोण आपल्या नादी लागतो, तुझा तूच लाग भाऊ, कोणाला वेळ नाही. दोन दारुडे रस्त्यानं वलगडत निघले, प्युअर बेवडे. त्यातला एक बेवडा म्हणला मी मुख्यमंत्री होणार, बेवडा मुख्यमंत्री होणार म्हणला मी. दुसऱ्याने त्याच्या खाटकन ठेवून दिली, म्हणला काय तू होऊ शकत नाही. म्हणला का, मी जर राजीनामाच देत नाही. आता काय बोलायचं, हे सुईची आवलाद येत का मला, लय नालायक हो. एक भोंगळा दारुड्या रस्त्यानं आला, भोंगळा भोंगळा कळत ना तुम्हाला, पुरा मोकळा, सिग्नल नाही, ट्रॅफिक नाही, मोकळा. आणि एक लंगोटी लावून आला, आणि तो लंगोटी लावेल त्याला काय म्हणतो माहिती का, अरे का मोकळा हिंडतो, ही घे लंगोटी. झाले ना मोकळे दोघे बी, हा तर मोकळाच होता. काय मला लय नालायक, अय अय बाय बाय लय नालायक हो. ए तीस तारखेला एकादश झाली, ए तीस तारखेला एकादश झाली आषाढीची वारी उद्या. आणि बायको म्हणली पहिलीची एकादश आहे, उपास सोडायला नेमके पोरांना सुट्टी आली यंदा रविवार,
शनिवार.
उपास सोडाय रविवार.
हां हां.
मग बायको म्हणली आंबे आण, आंबे पोळी करू. बरोबर आहे, शेतकऱ्याच्या बाईला काही झालं तरी बिचारीला उपास सोडायला तिची भगवंतावर तेवढी श्रद्धा आहेच, ती काय ती बिचारी करणार. हे आंबे घेऊन आलं, पण पिऊन आलं, दोन चार जोडीदार घेऊन आलं, आणि बायकोनं पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि ती बेवडी जेवायला बसलो. याला पोळीच तुटानं, अर्धा तास पोळी तोडायचं, पोळीच तुटानं. तो उठला आणि खाटकन बायकोच्या तोंडात ठेवून दिली, म्हणला it is a question of my credit and impression. अर्धा तास झाला पोळी तोडतोय, तो या बापानं अशा कडक पोळ्या शिकवल्या होत्या, पण त्याला हे माहित नव्हतं त्याची टोपी रसात पडेल होती. टोपीची घडीन पोळीची घडी सारखीच असल्यामुळं ते टोपीच वडीत होता अर्धा तास. आता असे एकत्र करावं मग भागवत कथा ठेवा, काय करावं मला. त्या मोबाईलांनी वाट लावून टाकली. एक संडासात गेलं मोबाईल घेऊन, ए संडासात गेलं मोबाईल घेऊन आणि येताना बसलं बसलं संडासात. मग उचलायचा कशाला मोबाईल, आपलं काम काय चाललंय, उचला नाही.
त्यानं मोबाईल कानाला लावला आणि तिकडच्यानं दणका उठवलाय. हॅलो, अरे चार्जिंग नाही का काय? हे बोला ना जो. अरे रेंज मध्ये नाही का काय? हे बोला ना जो. तेवढ्यात त्याचा मागून मोठ्यानं आवाज झाला. तेव्हा याला कळलं याचा काय कार्यक्रम चालू आहे. ते उठलं आणि संडासातून असं वाकडच होऊन आलं, वाकून झालं. पप्पे त्याची बायको म्हणली, पप्प्याचा बाप सरळ गेला आणि वाकडाच कस काय झाला. तिनं घाईघाई डॉक्टरला बोलावलं. त्याला काहीच नव्हतं झालं महाराज. डॉक्टरनं कानात काडक्या घातल्या आणि त्याच्या छाती उठवल्या, त्याला काहीच नव्हतं झालं महाराज. संडासातून बाहेर येताना मोबाईलच्या गडबडीमध्ये त्यानं पायजम्याच्या बटनात शर्टाचं बटन घालून. काय अवलाद येत मला. विठाला विठाला. चला थोडं माग. तुम्ही म्हणाल माग माग म्हणजे पुढं जायचंच का वा? आत्ता शिकता आपण जीव अज्ञान आहे आणि ब्रह्मज्ञानी आहे इथपर्यंत आलोय. आता हा सगळा तमाशा कोणी केला एवढं पटकन सांगायचं, त्याचं नाव माया. इथं आहे ना आपण आता. हा, आता तू कितीला आहे? सातवीला आहे. घड्याळाला काटे किती? घड्याळाला काटे किती? घबरे किती? तीन. तू कितीला आहे? एखादी एक मिसळल्यावर किती होतीन? घबरे किती होतीन रे? आणि एका शेजारी एक बसल्यावर दोन. माई घालू का डोक्यात टोनी? तू कितीला आहे? पाचवीला आहे का? एका शून्य लिहिल्यावर किती होतीन? आणि याच्यासाठी तुम्ही दुधात पाणी घालते म्हणजे तुम्हाला आकली आहे का काय महाराज? अहो हे बी लय खराब आलंय महाराज. तू कितीला आहे रे? हा, एका शून्य लिहिल्यावर किती होतीन? अजून एक शून्य लिहिल्यावर, अजून एक शून्य लिहिल्यावर, एकाचा पुसल्यावर किती राहतीन? शंभर. आता शंभर राहते. तू कितीला आहे? सातवीला आहे का? जनगणमन कोण लिहिलं? कोणी रे? ए बरे, कोण लिहिलं? सहाणे गुरुजी. आता यांची चाचणी दाखवतो तुम्हाला. सरळ बसा, फक्त एवढ्या टोळीनं उत्तर द्यायचे. टाईट बसा, नीट बसे. हा, आणि सगळ्यांनी एका दमात सांगायचं, खोट पटकन बोलायचं, मधल्याने बोलायचं नाही, फक्त लहान आल्या पोरांनी बोलायचं. पटापटा सांगा पोरं. नीट बस रे, मोकळा हातबीत मोकळे सोड. हा, फ्रेशमध्ये सांगायचं, अजिबात घाबरायचं नाही. या वर्षाचं गाजलेलं मराठी गाणं कोणतं रे? जाऊ द्या का घरी? वाजले की बारा, करेक्ट. शिला की जवानी, करेक्ट. मुन्नी बदनाम हुई, करेक्ट. वॉन्टेड मधलं गाणं कोणतं?
जलवा. करेक्ट. ए मध्यभागी भांग मारत्या त्या भांगाचं नाव? करेक्ट. वा वा. अजिबात डोक्याला केस नाही त्या भांगाचं नाव? करेक्ट. वा वा. दोन महिन्यापूर्वी निघालेला अजय देवगणचा सिनेमा कोणता? करेक्ट. सिंगम मधलं अजय देवगणचं नाव काय? बाजीराव सिंगम. करेक्ट. रेडी मधलं गाजलेलं गाणं, ए रेडी मधलं गाजलेलं गाणं झिंगचिका. करेक्ट. बॉडीगार्ड मधलं गाजलेलं गाणं बॉडीगार्ड. आवजी या वर्षाच्या लग्न सराईत बँडवाल्यांपुढे गाजलेलं सगळ्यात भारी गाणं
मोरया.
जगा. करेक्ट. आणि दोन महिन्यापूर्वी निघालेलं कोंबडी पळाली चालीवरचं नवं गाणं कोणतं? चिकनी चिकनी. हीच खरी राष्ट्राची संपत्ती आहे. हे हे लाईट बंद करून भोंगळे करून हाणले पाहिजे ना. ए ए ए मोठ्याने बोल नका. हे पोरं, याला दोनच माणसं जबाबदार, तुमची आई आणि
बाप.
ए पोरं. याचा अर्थ तुमच्या आयुष्याचं वाटोळं तुमच्या आईबाप सोडून दुसरं कोणी केलं
नाही.
महिला मंडळ आपले नाही, अय आपलेच आहे ना. आई थोर तुझे उपकार,
कार.
काय रत्न दिले बाई गावाला. I I I I I. अजून एक एक द्या म्हणजे गाव मिळालंच. म्हणून बसलेल्या लोकांनी ध्यानात ठेवा, आजच्या आजच्या आनंदभाई लाडांच्या तृतीय पुण्यस्मरणाला महिलांनी एक संकल्प करा, स्लॅब बंगल्यावर नाही पडला तरी.